नवीन घरात राहायला गेलो, ते म्हणतात ना, स्त्रीच्या हातात लक्ष्मी आहे. जिथं हात फिरवेल ना तिथं एकदम स्वच्छ होऊन जाते. हा गॅस ओटा बघून ना मी तर जेवण बनवायची इच्छाच झाली नाही. किती घाण गॅस ओटा होता. तर चला हा गॅस ओटा स्वच्छ करूया किचन क्लीनरनं. या बॉटलच्या सहाय्यानं तुम्ही किचन ओटा संपूर्ण, त्यासोबतच खिडकीवर जे मसाल्याचे तेलकट डाग असतात, गॅस ओट्यावरचे डाग असतात ना, हे संपूर्ण निघून जाणार आहे आणि रिझल्ट सहित दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण किचन ओट्यावर, शेगडीवर, बेसिंगवर, नळावर तो पहिले स्प्रे टाकून घ्या आणि पाच ते दहा मिनटं वेट करा. त्याच्यानंतर ना कपड्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने घासून काढा ना. अरे बापरे, या गॅस ओट्यावर तर आता माझा चेहरा पण दिसत होता बाबा. मग बघा, ब रिझल्ट बघू शकता किती क्लीन झालेली आहे वॉल, त्यासोबतच खिडकी, बेसिंग, नळ आणि गॅस शेगडीसुद्धा. आता तुम्हाला हे पाहिजे असेल ना तर तुम्ही फॉलो करा मला आणि फॉलो करून कमेंट बॉक्समध्ये D P P D M link price type करा. मला फॉलो केल्यानंतरच तुम्हाला लिंक मिळणार आहे. सगळ्यांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि फेसबुकला बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक दिल्या जाणार. कसा वाटला व्हिडिओ?